दहशतवाद्यांचा खात्मा करून ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं भारतीय सैन्याचं अभिनंदन करून जल्लोष साजरा करण्यात आला.
22 एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी हल्ला केला, तेव्हा महिलांना सोडून त्यांच्या पतींना मारलं होतं. महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं होतं. त्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या पतींना गोळ्या घातल्या होत्या. याचाच बदला घेण्यासाठी भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानातील दहशतवाद्यांची 9 ठिकाणं उद्ध्वस्त करून दहशतवाद्यांचा खात्मा करून ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं भारतीय सैन्यांचं अभिनंदन करून लाडूचं वाटप करून तिरंगा ध्वज हातात घेऊन भारत माता की जयच्या घोषणा देत जल्लोष साजरा करण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणाही देण्यात आल्या. यावेळी जीएम संस्थेचे उत्सवाध्यक्ष अझहर शेख, विश्वस्त पप्पू गायकवाड, मुकेश सोनवणे, हर्षवर्धन बाबरे, अभि क्षीरसागर, अविनाश क्षीरसागर, निहाल क्षीरसागर, मिलिंद तळभंडारे, सोहेल शिरसे, आकाश जमादार, अजय कोळेकर, सेहवाग चलवदे, राहुल गायकवाड, यशराज बनसोडे, निशांत क्षीरसागर, उबेद शेख आदी उपस्थित होते.
आज मिशन सिंदूर म्हणून भारतीय सैनिकांनी पाकिस्तानामधील अतिरेक्यांचे 9 ठिकाण उद्ध्वस्त करून अनेक अतिरेक्यांचा खात्मा केला. त्याबद्दल प्रथमतः मी जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे व मित्र परिवाराच्या वतीने भारतीय सैनिकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे की मी प्रथमतः भारतीय, अंतिमतही भारतीय. समाजापेक्षा राष्ट्रहित महत्त्वाचं आहे. जेव्हा जेव्हा राष्ट्रावर संकट येईल त्या त्यावेळेस राष्ट्राच्या बाजूने सर्वांनी एकत्रितपणे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे.